शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी खासदार प्रणती शिंदेंवर जेहरी टीका करताच काँग्रेसमधून प्रतिउत्तर येण्यास सुरुवात झाली आहे काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस रॉकी बंगाळे यांनी शरद कोळीची लायकीच काढली उद्धव ठाकरेंनी शरद कोळीला फक्त नितेश राणेवर बोलायला ठेवलाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना आणि काँग्रेस आघाडी करणार की नाही हे वरिष्ठ पातळीवर ठरवण्यात येईल या वाळू तस्कराने शब्दही बोलू नये असे प्रतिउत्तर काँग्रेसकडून शरद कोळीला देण्यात आले आहे विधानसभा निवडणुकीत दक्षिण सोलापूर तालुक्यात आघाडीबाबत शरद कोळीने खासदार प्रणती शिंदेंवर सडकून टीका केली होती त्यानंतर शरद कोळीने माफी मागत दिलगिरी व्यक्त केली होती शरद कोळी ज्या नेत्यासाठी बोलत आहेत तो नेता सध्या शिवसेना उद्धव ठाकरेंचा पक्ष सोडून गेला आहे मुळात शरद कोळीला शिवसेना उबाटा पक्षात किंमत नाहीये त्याला चिल्लर केले जात आहे म्हणून त्याला चिल्लर भाषा सुचत आहे शिवसेनेचे अनेक दिग्गज नेते आहेत तर आज तागायत खासदार प्रणती शिंदेवर बोलत नाहीत हा कुठला वाळू तस्कर आलाय शरद कोळीने फक्त वाळूचे टेंडर वाळू उपसा यावर लक्ष केंद्रित करावं अशी टीका काँग्रेस नेते रॉकी बंगाळे यांनी केली आहे शरद कोळी हे माझे मित्र आहेत गेले दहा बारा वर्षापासून त्यांचा माहीत संबंध माझं शरद कोळीला सांगणं आहे की बाबा वारंवार हे शिंदेवर बोलणं तू बंद कर तुझा रिचार्ज संपाला की तू मीडिया बोलवतो आणि ह्या गोष्टी करतो माझं शरद पुळेला हे सांगणं आहे की खासदार प्रवीणता शिंदेवर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखा मागच्या वेळेस बी तू यावर टीका केला परत माफी मागितला ज्या अमर पाटलांबद्दल आता अमर पाटील बी आमचे मित्रच आहेत या अमर पाटलांसाठी खासदार पर्यंत शिंदेवर तू बोलला नाही तर रॉंग चुकीच्या भाषेत बोलला तो अमर आज कुठल्या पक्षात आहे तर ते शिवसेना शिंदे गटात आहेत त्या अमर पाटलाशी माझं बोलणं झालं अमर पाटलांनी मला सांगितलं या लोकांचा मला एवढा त्रास झाला या त्या लोकांना म्हणजे या चिल्लर लोकांचा मला एवढा त्रास झाला शेवटीला मला पक्ष सोडून मला दुसऱ्या पक्षात जावं लागलं ज्याने आयुष्याचे तीस चाळीस वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात घातले त्या लोकांना सुद्धा या चिल्लर लोकांमुळे सोडावं लागलं तर कारण असं का की लोकसभेच्या वेळेस चिल्लर नाही मिळाल्यामुळं शरद खुळी सारख्या माणसाला त्रास झाला आणि ते थोडं बोलावं लागलं आणि अमर पाटलाग नाही काय थोडी चिल्लर मिळाली नाही त्याच्यामुळे त्यांना बोलावं लागलं तर शरद माझं सांगणं आहे की बाबा असं वारंवार करू नको मातोश्री म्हणणं तुला जे पद मिळालं आहे ते फक्त राणीवर तुला बोलण्यासाठी मिळालेलं पद आहे तर तेवढंच पद कारण तुझे व्यवस्थित तुझी भाकरी बागवू कशाला बाकीच्या ह्याच्यात पडतो तू हळू कुठे गेले काय गेले किती बऱ्यात गेले काय गेले कुठे आणले गेले उपसा केल्या एवढं बघायचं काम आहे बी फॉर्म बघायचं तुझं काम नव्ह आज शरद पुळेला त्रास काम होत आहे की शिवसेनेमधील वरिष्ठ नेते याला कुठं बैठकीला बोलवत नाहीत ग्रामीण मध्ये बैठकीला बोलवत नाहीत त्या गोष्टीचा त्रास व्हायला आहे महाविकास आघाडीवर बोलण्या एवढा मोठा नाही आता आम्ही लहानपणापासून बघतो पुरुषोत्तम बराडे साहेब म्हणा आमचे दादा वानकर म्हणा असे असे भरपूर असे शिवसेनेचे दिग्गज नाही त्या कधी त्याच्या ऑफिसला गेलेत का विचारा कधी त्यांनी यांना कधी कुठं मीटिंगला बोलवले का विचारा का बोलवत नाही साहेब हे चुकीचं आहे त्याचं वाघणं फक्त अं मजूर कोणा करणे हुकुमशाही करणे असं आहे तर हे लोक काय सहन करणार नाही लोक दिग्गज आहेत साहेब आणि ह्याच्यावर महाविकास आघाडी ठरेल असं काय होऊ शकत शिंदे द्यायला प्रथम तर शरद शब्दाचा अर्थ मी समजावून सांगतो शिवसेनेमध्ये ज्या मिटिंगा व्हाय शिवसेनेमध्ये ज्या गोष्टी व्हायला लागले त्याला बोलवत नाहीत का बोलवत नाहीत तर हा चिल्लर आहे हा स्वतः चिल्लर असल्यामुळे याला मिटिंगला बोलवलं जात नाही तो चिल्लर नसला असता तर याला मीटिंगला बोलवलं असतं मी त्याला हेच सांगतो चिल्हरचा ठोकळा आणि ठोकळ्याची नोट होण्यासाठी पक्षामध्ये काम करावं लागतं शाखा खोल लागतात पळापळी करू लागतं योगदान द्यावं लागतं नेस्ता अफीलमध्ये बसून बाहेर ठेवून याला शिवाय दे त्याला शिव्या देऊन होऊ शकत नाही तर बाबा ही धंदा पहिला तू बंद कर शरद पुळे यांच्या बोलण्यामुळे अनेक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना ही युती तुटेल का शरद पुळे यांच्या वक्तव्यात शरद पुळेच्या बोलण्यामुळे तुझ्या गावातले ग्रामपंचायत तुटत नाही नक्की महाविकास आघाडी कशी काय तुटेल हो साहेब माझं फक्त एवढंच सांगणार तो मीडिया पुरता आहे त्याला बोलण्यापुरतं ठेवलेला आहे पण त्यांनी असं महाविकास आघाडीमध्ये होईल असं वक्तव्य करून खासदार प्रवीणबाई शिंदेने आत्तापर्यंत तीन टर्म म्हणजे पंधरा वर्ष विधानसभेमध्ये नेतृत्व केले सोलापूरचं आता त्यांचे चौ चौथी टर्म आहे ते दिल्लीमध्ये सोलापूरचं नेतृत्व करते आणि दिवसरात्र काम करणारे आमच्या आहेत तू तु वारंवार तुझ्या भगिनीवर असं ठिका करू नको मी मागच्या वेळेस मी सांगितलं आहे खासदार प्रवीणसाईवर शिंदेवर बोलणं म्हणजे सूर्यावर आहे आणि थुकून तुला काय तुझा चेहरा गोरा होईल असं बी नाही तुला चेहरा गोरा करण्यासाठी पक्षात काम करू लागेल शाखा खोला लागतील आणि तुला तुझा पक्ष वाढावा लागेल उठ सूट चार पाच दिवस पडायचं इथं येऊन बाहेर जायचं कोणावर मोठमोठ्या लोकांवर बोलायचं असं होऊ शकत नाही ती बी तुझं भाजी भाकरी बंद होईल तेवढं मी तुला सांगतो ना आमच्यासारख्या भीम योद्ध्याला तर भीम अन्वयाला तर अजिबात तू म्हणजे प्रयत्न करू नको